Hi friend welcome hi friend welcome back to my channel. आमच्या गरीबाची rakshabandan. तसं काय नसतं गरीब श्रीमंत, <laughs> rakshabandan ती rakshabandan असतंय. तेवढी दिवाळी आहे गरीबाची दिवाळी म्हणायला. खाली बसून काढायचं असतं बया. तर रांगोळी काढायला लागले, तयारी झाली आता. आता पिऊ आमची राख्या बांधणार आहे ह्यांना तिघांना, दोन भावांना तिच्या पप्पाला. मी काय गेले नाही rakshabandanला. ह्याच्या आईला चल म्हणलं तर नग नग म्हणली rakshabandan. बघा मला रांगोळी जमते का नाही बरं, अशीच असते का रांगोळी? कशी कशी जमती या, एवढी नाही भारी येत. बघा आमच्या गरीबाची रांगोळी कशी आहे.
कलरच्या रांगोळी आणायची असते, ती एकच रांगोळी आणली.
अरे एक तर पहिलीच आहे जुनी, आता रांगोळी नाही आणली मी.
कुठं तर दहा रुपयाला तरी भेटते रांगोळी.
पैसे नाहीत बाबा, लय गरीब लोक आहेत आम्ही.
इतकं गरीब.
मग काय.
होय का?
आव
ते मिर्जा गुंड केवढ्याला येते?
कोणी सांगितलं आता मिर्जा गुंड आणायला?
असतं असतं मिळते
आ
तुझ्या तुझ्या मम्मीने.
माझी मम्मी मिर्जा गुंड नाही घालत.
नाही, बरं, केवढ्याला येत असं?
चंद्राची चंद्राची कोर केवढ्याला येत आहे? दोन हजाराला येत आहे. जे बोलेल त्याच्यावर दोन हजाराला येत आहे. ती मिर्जा खडा आहे ही नाकातलं माझं सातशे रुपयाचं आहे. हे ज्यानं दोन हजाराला आणलंय, आता महाग झालंय. मी स्वस्त होतं तेव्हा त्यावेळेस घेतलेलं आहे. कोणी सांगितलं तुम्हाला मिर्जा गुंड आणायला?
आणलंच नाही.
नाक टोचलं नाही की तिच्यावर गिर, तिचं नाकच टोचलं नाही, ती मिर्जा गुंड आणा म्हणते. मी म्हणते मिर्जा गुंड आणायला सांगितलं पिवडी. अरे रवा दडलं, दुसऱ्यांनी सांगितलंय कोणतं rakshabandan निमित्त गिफ्ट सांगितलं काय की म्हणलं दोन हजाराचं मिर्जा गुंड कसं करावं? आ
तुझं म्हातारा नाराज झालं.
नाराज झाला मला दुसऱ्यांनी सांगितलं होतं कोणतरी मिर्जा गुंड आणायला. पिवडी कसं सांगाल बरं मिर्जा गुंड आणायला? सानिया मिर्झा खडा आ सांगा की गप बसलं ऐका नाही. आणि पिवडीने सांगितलंय म्हणतात मला ऐका. बघा मैत्रिणींनो, रांगोळी छान काढली का नाही? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जरा गरीब बहिणीला तुमच्या. काय लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही, सपोर्ट करत नाही. गरीबा गुरीबाला जरा सपोर्ट बिपोर्ट करत जावा.
गरीबा गुरीबाला.
मग काय गरीब लोक आहेत आम्ही, तुम्हाला दिसतंयच की रोज आम्ही काय खातोय काय पितोय.
पण म्हणता सगळं येत नाही गरीबा गुरीबाला.
ते तसंच असतं, यमक असतं या.
आ? काय म्हणतं काय की बोलायचं असतं तर माझं कशाला काढतोय आणि तुझं कसं.
थांब की हलू नको. हे काढ की व्हिडिओ माझं बी.
तुझ्या दातांना रक्ती रक्त यायला लागले.
मैत्रिणी तुमच्याकडे आहेत का असं तंबाखूचे पुडे? आमच्या मेकअपच्या डब्यामध्ये तंबाखूचे पुडे सापडते ते. पहिलं तर माया साडीमध्ये सापडत होती नवीन, अशी खवळल्या होत्या का सगळा वासच येत होता त्या साडीचा. खवळल्यापासून मग ह्या मेकअपच्या डब्यात यायला लागले आता.
तू खात असशील म्हणून येत असेल.
बघा ही बांगड्या, ही आमचं मेकअपचं सामान आहे, पिना बिना या तंबाखूच्या पुड्या आहेत त्या.
माझ्या बांगड्या
हा छिगार वास येतंय. निघलंय असलं सुपारी आणि बिपारी आणि कुठं काय अजून कुठे सुपारी बिपारी कुठं काय काय. आमची म्हातारी असली करत असते सासूबाई, काही असं करते ती.
दाखव कसलं करते ते.
काही असलं
वैज्ञानिक झाले आता तयार.
हे याला शास्त्रीय कारण असणार आहे, हे काहीतरी दृष्टभृष्ट जात असं नाही असणार आहे ह्याची.
तुला माहित असेल की तांत्रिक कारण असेल, शास्त्रीय नाही.
नाही.
तांत्रिक नसतं या येड्या.
तांत्रिक तांत्रिक कारण,
हे बघा बनवले असले.
तांत्रिक कारण.
चला आता.
ते हॉटेलवाला त्यांनी लय मोठा गंध लावते.
अरे ते हात बीत लाव ना तिथं डोक्याला. असंच असतंय का रे कुठे बोले.
हम्म.
तर रुमाल बिमाल असतंय काय नसतंय, तो तुम्ही तर काही घालत नाहीत.
पोरांना नसते
काय
रुमाल घालायचे उघड डोक्यावर.
असतंय की का मला माहित नाही वय.
पोरीलाच असते शेंबूड पुसायला.
काढतो का नाही व्हिडिओ तू?
चालू की.
चालू आहे, बोला की जरा. प्रभुजी सदा कृपा.
बाळा तू बी हात लाव की नुसतं उभा राहते काय?
ती बांधणार आहे तिला. बांधा ही.
पुढे घेऊन घे.
ए कळते का नाही रे तुला?
अरे
बांध की बांध की
<laughs>
बांध की.
ए ताप देऊनच
पान आणली नाहीत, दे आता असंच सगळ्याला एकच हातात दे.
डोक्यात का नको घालू ग.
वरी हात कर ना जरा, असं फोटो काढ, व्हिडिओ काढते की.
ए ही काय पैसे?
अगं बाळा परत दुकानात भिंगऱ्या ही लय मोठे येत असतात.
गिफ्ट परत आणू आपण दुकानात जाऊन.
तू सांगितलं होतं का मला अगोदरच सकाळी तोंड फुगवून बसली होती.
मला एवढी मोठी माणसं आहेत म्हणलं बिना राखीच तशीच ठेवायची.
तसं कसं मी ठेवायला येईल?
साखर चालली नाही त्याला.
अरे
चाल
गोल्याला.
गोल्याला ना.
हम्म.
चार की.
काय
साखर.
आ करते?
तांदूळ टाकलं तिनं, तांदूळ टाकलं, तांदूळ टाकलं तिनं.
अगं बाई, तसं नसतंय ग पिव.
तांदूळ नाही टाकलेलं.
जवळ नाही की खोल्या व्हिडिओ लय लांब नाही घेत असतो.
कधी झूम, कधी जवळ, कधी लांब.
खाली बसून घ्यायचं असतं.
बाके.
अरे द्या.
नखरा करती. काल पण असंच केलं का शाळेत? असंच ठेवलं आणि बांध म्हणली बाई मॅडमला.
ते ही राखी कोणाला तरी.
ताट पुढं कर की, आम्हाला गिफ्ट करून दे की, ते तिचं तिचं गिफ्ट देऊन दे की. ते फुट फुट.
दर्गे.
ओवाळ ओवाळ की अगं, एक जण सुद्धा ओवाळला नाही असतं. ओवाळ.
खाली पडन ती झेपायचं.
अगं उलट असं.